ती आहेच मराठी अभिनेत्री चिकनी. तिने फक्त एकाच हिंदी फिल्म मध्ये घातली होती बिकिनी. आता तर हिंदीच नाही तर मराठी अभिनेत्रीही यात मागे नाहीत. आणि तिने बिकिनी कोणत्या फिल्म मध्ये घातलेली आणि त्या बिकिनीने पाण्यात आग कशी लावली, चला पाहू पुढील काही मिनिटात. पण त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि अशाच गरमागरम व्हिडिओसाठी आमच्या Marathi Review या युट्यूब चॅनललाही सबस्क्राईब नक्की करा. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली एक हिंदी चित्रपट आला, त्याचं नाव होतं तेजाब. आणि या चित्रपटाने बॉक्स ऑफिसवर सुपर डुपर हिट दबदबा कायम केला. यातील अनिल कपूर आणि माधुरी दीक्षित यांची जोडी एवढी हिट झाली की पुढे बरीच वर्ष यांचे एकत्र आलेले सर्व चित्रपट हिट झाले. या चित्रपटात माधुरी दीक्षितने स्विमिंग सूट घालण्यास नकार दिला होता, पण हिरोईनने स्विमिंग सूट घालणे कथेची गरज होती. मग काय, शेवटी माधुरी तयार झाली आणि मग जो झाला तो या चित्रपटाचा इतिहास साऱ्या फिल्म जगताने पाहिला. एक दोन तीन या गाण्यासाठी जेवढा हा चित्रपट आठवतो
एक दो तीन चार पाँच छः सात आठ नौ दस ग्यारह बारह तेरह.
तितकाच माधुरीच्या स्विमिंग सूट मधील बोल्ड आणि हॉट अदासाठी देखील हा चित्रपट लक्षात राहतो.
आप यहां तैरने की प्रैक्टिस करने आती हैं डूबने की? एक आध बार और डूबेंगी ना तो डूबने की प्रैक्टिस हो जाएगी.
यानंतर माधुरीने बरेच हॉट सीन दिले, पण स्विमिंग सूट मात्र याच चित्रपटात घातला. त्यामुळे असंच म्हणावं लागेल की माधुरीची पाहून स्विमिंग सूट वाली अदा प्रेक्षक तिच्यावर कायमचे झाले फिदा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जर तुम्हाला सेलिब्रिटीज, चित्रपट व वेब सिरीज यांच्याविषयी माहिती जाणून घ्यायची असेल तर नक्की बघत राहा नंदिनी सोबत Marathi Review.